नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ढ चे 50 शब्द. चला तर मग सुरू करूया. ढग, ढाल, ढाळ, ढिले, ढीग, ढोंगी, ढोल, ढोले, ढेप, ढुशी, ढगाळ, ढकल, ढकलगाडी, ढसाढसा, ढगात, ढासळणे, ढिगारा, ढेरी, ढेकून, ढेकर, ढेबरा, ढोला, ढोकळा, ढोबळी, ढोलकी, ढोपर, ढोलक, ढोलकी, ढोसणे, ढापणे, ढवळणे, ढवळाढवळ, ढासळणे, ढुंगण, ढेकूळ, ढळपट, ढकलणे, ढमढम, ढालगज, ढकलगाडी.